Mm of Hg, पारा. बीपी ॲपरेटस मध्ये बीपी घेताना ते वरती वरती जातं, तो काय असतो? त्याच्यात पारा असतो. हा, मग mm of Hg, त्याच्यावरून मग कोरिलेट करून लक्षात ठेवा काय? पारा, मर्क्युरी. त्याच्यानंतर Ag म्हणजे चांदी. लक्षात कसं ठेवायचं? आपण काय म्हणतो बोलताना? अगं मम्मी, अगं ताई, मैत्रिणीला अगं ऐकतेस का तू? तसं अगं चंदा, अगं चंदा, अगं चंदा, चंदा मुलीचं नाव, त्याच्यावरून चांदी. चांदी म्हणजे काय? सिल्वर. त्याच्यानंतर AU म्हणजे सोनं. कसं लक्षात ठेवायचं? ऑसम, छान आहे किंवा भारी. आपण काही काही जणांना सवय असते ऑसम म्हणायची. मग आपण काय म्हणायचं? ऑसम काय आहे? गोल्ड. ऑसम गोल्ड आहे, गोल्ड, ऑसम गोल्ड. AU वरून ऑसम आणि गोल्ड. मग त्याच्यावरून लक्षात ठेवणार AU काय आहे? सोन्याचं, म्हणजे सोन्याला AU म्हणतात आणि प्लॅटिनमचं तर प्लॅटिनम, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे आपल्याला नावं माहिती पाहिजे. हा, फॉर एक्झाम्पल इथे आपण कुदलेसाठी काय बघितलं? कॉपर. हा, पण त्याला काय म्हणतात? क्युप्रस. हा, तर आपण त्याच्यासारखी नावं, जसं Fe ला आपण आय म्हणतो.